एका गावात एक छोटी मुलगी राहत होती, सिया. सियाला तिच्या गावाचा प्रत्येक कोपरा आवडायचा. चिखलाच्या गल्ली, मातीचा सुगंध आणि तलावाजवळ उडणारी पानं. दरवर्षी गावात मोठा उत्सव भरत असे, जिथे गाणी, ढोल आणि मुलं रंगीबेरंगी पिचकारी घेऊन नाचत. यावर्षी सिया खूप उत्सुक होती, पण तिला एकच चिंता, तिच्याकडे नवीन दुपट्टा नव्हता. उत्सवात सगळे नवीन कपडे घालतात. सियाने हळूच आईला विचारले, "आई, मला छोटासा नवीन दुपट्टा मिळेल का?" आई म्हणाली, "बाळा, यावेळी पैसे थोडे कमी आहेत, पण मी प्रयत्न करीन." दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना सियाने एक वृद्ध कुंभार पाहिला. त्याचे सर्व मातीचे दिवे धुळीत झाकलेले होते आणि कोणी विकत घेत नव्हते. सिया म्हणाली, "काका, मी तुम्हाला मदत करू का?" काका हसले, "हो बाळा, नक्की." सियाने दिवे स्वच्छ केले, छान सजवले आणि मुलांना म्हणाली, "पहा, किती सुंदर दिवे आहेत." मुलांनी दिवे विकत घ्यायला सुरुवात केली. सायंकाळपर्यंत सगळे दिवे विकले गेले. कुंभार काका खूप खुश झाले. त्यांनी त्यांच्या पोटलीतून एक गुलाबी दुपट्टा काढला आणि म्हणाले, "सिया बाळा, हा मी स्वतः विणलेला आहे. उत्सवासाठी माझ्याकडून भेट." सियाच्या डोळ्यात आनंद चमकला. उत्सवाच्या दिवशी सिया सर्वात सुंदर दिसत होती, नवीन दुपट्टा घालून नाचत, प्रकाश, रंग आणि ढोल यांच्यामध्ये. आई तिला मिठी मारून म्हणाली, "बघ, चांगल्या कामाचं फळ नेहमी परत येते." सियाला समजले, दयाळूपणा आणि मदत हीच खरी सजावट आहे.